मराठी माणसाचा जन्मच मुळात विजांच्या कडकडाटात आणि तोफांच्या गडगडाटात झालाय. आगीशी खेळणारी माणसं आम्ही पाण्याला भिवून पळणार नाही हे सिद्ध करणाऱ्या कडवट निष्ठावंतांचा हा दसरा मेळावा आहे. अखंड हिंदुस्थानचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. सगळं सुरळीत चालू असताना राज्यकारभार करणं वेगळं आणि संकटांची एकामागोमाग एक मालिका कोसळत असताना धीरदात्तपणे त्याला सामोरं जात महाराष्ट्राला सुखरूप त्यातून बाहेर काढणं वेगळं. कोरोना काळामध्ये ज्यांनी महाराष्ट्र सुरक्षित ठेवला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे आणि आपण कडव्या निष्ठेचे सर्व शिवसैनिक. महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणजे या अक्षांशापासून त्या अक्षांशापर्यंतचा प्रांत नव्हे. महाराष्ट्र म्हणजे या पर्वतापासून त्या पर्वतापर्यंतचं पठार नव्हे. महाराष्ट्र प्रभू रामचंद्रांना वर देणाऱ्या भवानीचा, राम वरदायिनीचा हा महाराष्ट्र. आपल्या भक्तांसाठी अठ्ठावीस युग्या विटेवर उभा राहणाऱ्या पांडुरंगाचा हा महाराष्ट्र आहे. येणाऱ्या आक्रमकांना सह्याद्रीत कोंडून त्यांना तिथंच मारणाऱ्या धारकऱ्यांचा हा महाराष्ट्र आहे. पाच पातशया पालत्या घालून त्यांच्या तख्तावर भगवा रोवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. दिल्लीपतीच्या डोळ्यात डोळे घालून हिंदुस्थानच्या मुक्ततेची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या आणि मरणालाही मरणाचं कौतुक वाटावं असं बलिदान देणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. सहा पिढ्या मोगली सल्तनतीला पाण्यात दिसणाऱ्या संताजी धनाजींचा हा महाराष्ट्र आहे. हा संतांचा, समाज सुधारकांचा आणि प्रबोधनकारांचा महाराष्ट्र आहे. मराठी अस्मिता तेजाळणाऱ्या आणि मराठी माणसाला वाघासारख्या डरकाळ्या फोडायला लावणाऱ्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राला जसा शौर्याचा वारसा तसा फितुरीचा शापही आहे. संभाजी महाराजांचं निधन झालं आणि औरंग्यानं महाराणी येसुबाई आणि शाहू महाराजांना कैद केलं. पण कैद झालेल्या महाराणी येसुबाई नमेनात, औरंग्याला कुर्णी साथ करेनात, औरंगजेब चरफडत राहिला. त्याच वेळी सरसेनापती संताजी घोरपडेंना मारलं गेलं आणि त्यांचं शिर औरंगजेबाच्या दरबारात दाखवायला आणलं. मराठ्यांच्या महाराणीला नमवायची ही चांगली संधी आहे असं समजून औरंगजेबानं महाराणी येसुबाई राणी सरकार आणि शाहू महाराजांना दरबारात बोलावलं.
त्या दरबारात आल्या आणि त्याच वेळी तबकात असणाऱ्या संताजी घोरपडेंच्या मस्तकावरचं वस्त्र बाजूला गेलं. महाराणीने मराठ्यांचे सरसेनापती बघितले, त्या थरारल्या आणि ताडकन उद्गारल्या, शाहूराजे स्वराज्याचे सरसेनापती आलेत, मुजरा करा. आणि शाहू महाराज येसुबाई राणी सरकार यांनी संताजी घोरपडेंच्या शिराला लावून मुजरा केला. औरंगजेबाचा जळफळाट झाला. मी दिल्लीपती हे माझ्या पुढे नमायला तयार नाहीत आणि या शिर तुटल्या सरसेनापतींपुढं. आणि त्याच वेळी महाराणी कडाडल्या, हा महाराष्ट्र आहे, गद्दारांना लाथाडतो आणि निष्ठावंतांना मुजरे करतो. दिल्लीपतीला मुजरे घालणाऱ्या हुजऱ्यांचा हा महाराष्ट्र नाही. जमिनी कसून झाल्यावर रुमन बाजूला टाकून स्वराज्यासाठी झुंजणाऱ्या शेतकऱ्यांचा हा महाराष्ट्र आहे. पण आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अवस्था काय? नापिकी, कर्जबाजारीपणा, अतिवृष्टीनं तो पुरता कोलमडून गेलाय. जमिनी नव्हे, शेतकऱ्याचं आयुष्य खरवडून गेलंय. त्याच्या डोळ्यातनं अश्रूचा महापूर येतोय. एका दाण्याचे हजार दाणे करणारा माझा बळीराजा, जगाचा पोशिंदा, त्याला या संकटात सरकारनं आधार द्यावा तर उरफाट्या काळजाचं सरकार शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळतंय. सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या एका गावात अठ्ठावीस महिन्यात अठ्ठावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. छत्रपती संभाजीनगरमधल्या पती पत्नीनं कर्जाच्या ओझ्यामुळे आत्महत्या केली. काल नांदेडच्या कोंढा गावातल्या निवृत्ती कदमानी आत्महत्या केली आणि त्याचा धक्का सहन न झाल्यामुळे त्याच्या पित्यानं प्राण सोडले. आणखी किती बळी गेल्यावर तुमच्या कर्जमाफीची वेळ येणार आहे? किती बळी घेणार आणखी? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी पहिला निर्णय घेतला, शेतकऱ्यांचं राज्य निर्माण करणाऱ्या शिवछत्रपतींची राजधानी रायगडाचं संवर्धन करण्यासाठी निधी देऊन, आणि दुसरा निर्णय घेतला सरसकट शेतबार शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करून. तुम्ही शिवसेनेला सल्ले देता, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि मग शिवसेनेला बोला. शिवसेना कालही शेतकऱ्यांच्या पाठीशी होती, आजही शेतकऱ्यांच्या पाठीशीच आहे. एक शेतकरी उद्विग्न झाला, संतापला, मोठमोठ्यानं ओरडत राहिला, हे सरकार शेतकरी विरोधी आहे, हे सरकार बिनकामाचं आहे. पोलिसांनी त्याला उचलला आणि सरळ चौकीत नेला. चौकीत गेल्यावर शेतकऱ्यांना विचारलं, मला इथं का आणलंय? पोलीस म्हणाले, तू सरकारच्या विरोधात बोलतोयस म्हणून तुला इथं आणलंय. तसा शेतकरी म्हटला, अहो मी आपल्या सरकारच्या नाही, पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो. पोलीस म्हणले, तू काय आम्हाला वेडा समजतो का? आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार शेतकरी विरोधी आहे? आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामाचं आहे? साऱ्यांना सारं माहिती आहे.
आज शेतकऱ्यांना हमी भाव नाही आणि हे सरकार सांगताय आम्ही सत्तेत येणार. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, सत्ताधारी सांगतायत आम्ही सत्तेत येणार. महागाई वाढली आहे, हे सत्ताधारी सांगतायत आम्ही सत्तेवर येणार. कशाच्या जोरावर? परवा माझा एक मित्र गमतीनं म्हणाला, निवडणुका आल्या की काँग्रेस सांगते पंजाचं बटन दाबा, राष्ट्रवादी सांगते तुतारीचं बटन दाबा, आपण सांगतो मशालीचं बटन दाबा, आणि भाजपवाले काय सांगतात, कुठलंही बटन दाबा. लोकशाहीमध्ये निकोप आणि निर्दोष निवडणुका होणं हे अत्यंत महत्वाचं. पण निवडणूक यंत्रणेवर, प्रक्रियेवर जर शंका असेल तर त्या शंका दूर करणं आणि लोकशाही सुदृढ करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. लोकमान्य टिळक इंग्लंडला गेले आणि इंग्लंडला गेल्यावर तिथल्या पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला, स्वतंत्र भारताच्या मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला कुठलं खातं घ्यायला आवडेल? आणि लोकमान्य टिळक म्हटले, मला विरोधी पक्षनेता व्हायला आवडेल. विरोधी पक्षनेते पद हे लोकशाहीचं बलस्थान. पण आज महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्ष नाही, ही लोकशाहीची थट्टा नव्हे का? निरंकुश सत्ता उपभोगणं ही लोकशाही नव्हे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज एकूण परिस्थिती नेमकी काय चालली आहे? एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान देऊन संयुक्त महाराष्ट्र मिळवला, पण आजचा महाराष्ट्र संयुक्त राहिलाय? तो भावनिक दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या संयुक्त आहे. जाती जातीत दरी पडायला लागले, समाजा समाजात तेढ वाढायला लागली. काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची आज? याच याच शिवतीर्थावरनं हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कडाडले होते, सगळे भेद गाडा आणि मराठी म्हणून एक व्हा, नाहीतर हे मराठीच्या जागी सक्तीनं हिंदीला आणून बसवतील, मराठी अस्मितेवरच घाला घालतील. आज नेमकं काय चाललंय? अर्ध्या देशाची लोक महाराष्ट्रात रोजीरोटीसाठी येतात. महाराष्ट्राला हिंदी नव्हे, इथं येणाऱ्यांना मराठी शिकायची गरज आहे. महाराष्ट्रात मराठी चालेल हे हे आम्ही सातत्यानं सांगतो. ही आमची अस्मिता आहे, हा आमचा स्वाभिमान आहे. आम्ही त्या दिशेनं चाललो आहोत. खरं तर मुंबईचे सगळे उद्योगधंदे यांनी पळवले, मुंबईची कार्यालय गुजरातला नेली, मुंबई खिळखिळी करायचा यांचा डाव चालू आहे. ही कुबेर नगरी त्यांच्या ताब्यात नाही याची त्यांना सल आहे. हे आंतरराष्ट्रीय व्यापारी केंद्र त्यांच्या ताब्यात नाही याची त्यांना खंत आहे. ही आर्थिक राजधानी त्यांना त्यांच्या ताब्यात हवी आहे. पण अडथळा आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा, म्हणून शिवसेनेला संपवण्याचा घाट घातलाय. पण शिवसेना संपत नाही, शिवसेना संपवते.